बातमी नाशिकमधून आहे. गोदावरी प्रदूषणाच्या मुद्द्यावरून आज मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये या विरोधात मनसेनं रामकुंडात उतरून आंदोलन केलं आणि यावेळी पदाधिकाऱ्यांनी हातात फलक घेत घोषणाबाजी देखील केली आहे. कुंभमेळ्यात अशा पाण्यात साधू स्नान करणार का, असा सवाल सुद्धा मनसेनं केला आहे. गोदावरीची स्वच्छता न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेनं दिलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच वर्धापन दिन असेल किंवा गुढीपाडव्याच्या भाषणामध्ये गोदा प्रदूषणावरून जोरदार टीकाही केली होती. आपण बघितलं तर नाशिकमध्ये देखील आत्ता सध्याचीच परिस्थिती बघितली तर गोदावरीचं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण झालं आहे. पानवेली यामध्ये दिसत आहेत, नदीचं पाणी देखील हिरवा रंग त्याचा झाल्याचं दिसून येतोय आणि याच सर्व पार्श्वभूमीवरती मनसे ही नाशिकमध्ये आक्रमक झालेले आहेत. मनसेचे पदाधिकारी यांनी रामकुंडाच्या पात्रामध्ये उड्या घेत आंदोलन हे केलेलं आहे. माझ्यासोबत मनसेचे प्रदेश सरचिटणीस, शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सर्व आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. अण्णा, काय आहे नक्की आंदोलन?
माझी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे, आमचा हा विरोधाला विरोध म्हणून नाही आहे, परंतु आपण जसं गुजरातमध्ये अहमदाबादला साबरमती नदी इतकी स्वच्छ बनवली, अशीच जर ही नदी या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा होतो दर 12 वर्षांनी आणि या ठिकाणी लाखो साधू संत येतात, कोट्यावधी भाविक येतात, भक्त येतात आणि त्यांना हे दूषित पाणी आपण प्यायला लावतो, हे योग्य नाही आहे. ही पवित्र गोदावरी आहे, पवित्र अशी दारणा नदी आहे, पवित्र अशी वालदेवी नदी आहे, पवित्र अशी नंदिनी नदी आहे. या चारही नद्या प्रदूषणमुक्त व्हाव्या, कारण या ठिकाणी लक्ष वेधण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
अण्णा, पण प्रदूषण नियंत्रण मंडळाने अहवाल दिला आहे की गोदावरीचं पाणी, रामकुंडाचं पाणी एकदम स्वच्छ आहे म्हणून पाणी पिऊ देखील.
आम्ही त्यांना हे पाणी प्यायला देणार आहोत आणि तुम्ही पण पाजा ना साहेब, तुमच्या माध्यमातून तुम्ही बोला. अरे नालायकांनो, लाज वाटली पाहिजे, इतकं घाण पाणी आणि दाखला जातात आणि सरकार त्यांना विचारत नाही का तुम्ही असा देऊ अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड नाही, डायरेक्ट घरी कायमस्वरूपी पाठवलं पाहिजे अशा नालायक अधिकाऱ्यांना. ते जनतेच्या जीवाशी खेळतात, हे आमचं मत आहे.
काय इशारा आहे आता तुमचा?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तुम्ही बघितलं की जोरदार पद्धतीने आंदोलन चालू आहे, परंतु या गंगा गोदावरी मातेच्या तीरावरती काही STP plant आहे. ते STP प्लॅन्टचं पाणी डायरेक्ट कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता नदीमध्ये सोडले जातं, त्यामुळे नदी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषित होत आहे. आमची इच्छा आहे की हे जे काही STP plant आहे हे विविध पक्षाचे पुढारी चालवतात, त्यांचं तिथं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि हे अधिकारी आणि पुढारी यांच्या संगनमताने हे काम चालू आहे. ही सुद्धा गोष्ट आपल्या मीडियाच्या म्हणजे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण त्या STP प्लॅन्टला सुद्धा व्हिजिट करावी आणि त्यांचा पडदा तुम्ही फाश करावा.
आपण बघत आहोत, जर आता गोदावरी तात्काळ प्रदूषणमुक्त झाली नाही तर यापुढे हे आंदोलन जे आहे ते अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा मनसेने दिला आहे. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.